सर्वप्रथम सगळ्यांना जय ज्योती, जय क्रांती, जय सावता. मी सौ विशाखा अजय यवतकर, यवतमाळ. सर्वात आधी आपले Savitri News India चॅनलमध्ये पुनश्च एकदा सहर्ष मनपूर्वक खूप खूप स्वागत करते आणि आज आपणासमोर जोती सावित्री विचार साहित्य संमेलन 2024 याचे सस्नेह निमंत्रण घेऊन आपणासमोर प्रस्तुत झालेली आहे. सप्रेम नमस्कार. जय ज्योती, जय क्रांती, सत्य की जय हो. रसिक बंधू भगिनींनो, महात्मा फुले शिक्षण संस्था नागपूर फुले दाम्पत्याचे विचार आणि कार्य समाजात सर्वदूर प्रसारित करण्यासाठी व समाजाच्या प्रगतीसाठी आणि उत्थानासाठी सतत कार्यरत असते. त्यासाठी निरनिराळे उपक्रम संस्थेमार्फत राबविल्या जातात. 8 डिसेंबर 2024 रोजी संस्थेमार्फत जोती सावित्री विचार साहित्य संमेलन आयोजित केलेले आहे. त्यात आपणा सर्वांची उपस्थिती प्रार्थनीय आहे. या संमेलनाच्या माध्यमाने फुले दाम्पत्यांच्या साहित्यिक व समाज प्रबोधनात्मक कार्यावर विशेषत्वाने प्रकाश पडेल व ते विचार आपल्यासारख्या समाजहितदक्ष रसिकांमार्फत समाजात नक्कीच क्रांतीची बीजे पेरण्यास उपयुक्त ठरतील. म्हणून आपणा सर्वांना आग्रहाची व कळकळीची विनंती आहे की आपला अमूल्य वेळ काढून या संमेलनाचा लाभ घ्यावा. विनीत प्रकाश देवते कार्याध्यक्ष, गुलाब चिचाटे उपाध्यक्ष, रवींद्र अंबाडकर सरचिटणीस, रमेश राऊत सहचिटणीस, प्राध्यापक मुकेश घोळसे कोषाध्यक्ष, डॉक्टर अलकाताई झाडे मुख्य संयोजिका, जोती सावित्री विचार साहित्य संमेलन, राजेंद्र पाटील सहसंयोजक, जोती सावित्री विचार साहित्य संमेलन, प्राध्यापक पंकज कुरळकर सहसंयोजक, जोती सावित्री विचार साहित्य संमेलन, संचालक मंडळ सुनील चिमोटे, अजय गाडगे, कृष्णा महादुरे, शरद चांदोरे, प्राध्यापक डॉक्टर अभिजित पोतले, मोहित श्रीखंडे, प्रकाश बोबडे, राजेंद्र वाघे, नंदू कन्हेर, देवेंद्र काटे, शोभा लेकुरवाळे, माधुरी गणोरकर. चला तर मग या जोती सावित्री विचार साहित्य संमेलनाची रूपरेषा आपण बघूया. सत्र पहिले, रविवार दिनांक 8 डिसेंबर 2024. सर्वप्रथम उद्घाटन समारंभ सकाळी 9 वाजता महात्मा फुले शिक्षण संस्था प्रांगणातील फुले दाम्पत्याच्या अर्धपुतळ्यांना माल्यार्पण, मशाल प्रज्वलन व अखंड गायन. याचे संमेलनाध्यक्ष माननीय उत्तमजी कांबळे, नाशिक, सुप्रसिद्ध साहित्यिक व माजी अखिल भारतीय महात्मा साहित्य संमेलनाध्यक्ष.
उद्घाटक माननीय रझियाताई सुलताना, पुणे, साहित्यिक व वक्त्या. स्वागताध्यक्ष माननीय प्राध्यापक अरुण पवार, अध्यक्ष, महात्मा फुले शिक्षण संस्था, नागपूर. प्रमुख अतिथी माननीय अशोकराव मानकर, माजी आमदार, नागपूर. प्रास्ताविक माननीय डॉक्टर अलकाताई झाडे, संचालिका, महात्मा फुले शिक्षण संस्था, नागपूर. सूत्रसंचालन प्राध्यापक पंकज कुरळकर, संचालक, महात्मा फुले शिक्षण संस्था, नागपूर. आभार माननीय राजेंद्र पाटील, संचालक, महात्मा फुले शिक्षण संस्था, नागपूर. त्यानंतर पुस्तक प्रकाशन पुरस्कार राहील. सत्र दुसरे, दुपारी 12 ते 1:30 वाजेपर्यंत परिसंवाद राहणार आहे. अध्यक्ष शैल जैमिनी, सामाजिक कार्यकर्ता, चित्रपट, दूरदर्शन, नाट्य कलावंत. वक्ते डॉक्टर प्रवीण बनसोड, नेर परसोपंत. विषय सत्यशोधकाचा अजातीय क्रांती लढा. वक्ते डॉक्टर भगवान फाळके, अमरावती. विषय सत्यशोधक एक आधुनिक जीवन पद्धती. वक्ते प्राध्यापक डॉक्टर जयश्रीताई सातोकर, भंडारा. विषय सत्यशोधकीय विचार काल आणि आज. सूत्रसंचालन डॉक्टर पुष्पाताई तायडे, नागपूर, माजी प्राचार्य. आभार माननीय देवेंद्रजी काटे, संचालक, महात्मा फुले शिक्षण संस्था, नागपूर. भोजन अवकाश दुपारी 1:30 ते 2पर्यंत राहणार आहे. त्यानंतर सत्र तिसरे, दुपारी 2 ते 4 वाजेपर्यंत काव्य संमेलन. याचे अध्यक्ष आहेत माननीय प्राध्यापक विजयाताई मारोतकर, नागपूर, अध्यक्षा, भारतातील पहिले OBC महिला साहित्य संमेलन. प्रमुख अतिथी माननीय गोविंद गायकी, चित्रपट गीतकार, बुलढाणा. माननीय मिनल येवले, कवयित्री, नागपूर. सूत्रसंचालन माननीय मंजुषाताई काउटकर, कवयित्री, कळमेश्वर. आभार प्रदर्शन प्राध्यापक डॉक्टर अभिजित पोतले, संचालक, महात्मा फुले शिक्षण संस्था, नागपूर. या काव्यसंमेलनाकरिता निमंत्रित कवी आणि कवयित्री देखील अगदी आवर्जून उपस्थित राहणार आहेत. सत्र चौथे, दुपारी 4 ते 6 वाजेपर्यंत म्हणजे समारोप राहील. याचे संमेलनाध्यक्ष माननीय उत्तमजी कांबळे, सुप्रसिद्ध साहित्यिक व वक्ते, नाशिक. प्रमुख अतिथी प्राध्यापक निलेश जळमकर, निर्माते, सत्यशोधक चित्रपट. प्राध्यापक संजय नाथे, संचालक, रोजगार नोकरी संदर्भ. डॉक्टर चंदू पाखरे, गीतकार, सत्यशोधक चित्रपट. स्वागताध्यक्ष प्राध्यापक अरुण पवार, अध्यक्ष, महात्मा फुले शिक्षण संस्था, नागपूर. सूत्रसंचालन प्राध्यापक डॉक्टर प्रेमा लेकुरवाळे, साहित्यिक, नागपूर. आभार प्रदर्शन माननीय रवींद्रजी अंबाडकर, सरचिटणीस, महात्मा फुले शिक्षण संस्था. महात्मा फुलेवरील काव्यगायन. अशा प्रकारे एकंदरीत ज्योती सावित्री विचार साहित्य संमेलन रविवार दिनांक 8 डिसेंबर 2024 रोजी, स्थळ महात्मा फुले सांस्कृतिक सभागृह, रेशीमबाग चौक, नागपूर. वेळ सकाळी 9 ते सायंकाळी 6पर्यंत.
अशी सर्व वरील माहिती मुख्य संयोजिका माननीय डॉक्टर अलकाताई झाडे यांनी दिलेली आहे. त्यांनी आपणा सर्वांस आवाहन केले आहे, या साहित्य संमेलनाचा आपण सर्वांनी आवर्जून अवश्य लाभ घ्यावा ही आपणास आग्रहाची विनंती आणि हेच सस्नेह निमंत्रण समजून आपण कार्यक्रमास उपस्थिती दर्शवावी. माझ्या शब्दांना इथेच विराम देते आणि थांबते. धन्यवाद. जय ज्योती, जय सावित्री.